Such a great answer, man.
नमस्कार, मी pratibhakoshti स्वागत करते तुमचं prabhajtalent या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. काही दिवसापूर्वीच आमच्या घरी एकांचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झाला, तर मी डोहाळ जेवण या विषयावरती कविताच बनवून टाकली. तर तीच कविता मी आज तुमच्यासमोर सादर करत आहे. तर कवितेचा विषय आहे डोहाळ जेवण. कवितेला लगेचच मी सुरुवात करते. डोहाळ जेवण, दुसरा जन्म बाईचा, प्रवास सुरू होणार एका आईचा. डोहाळ जेवण दुसरा जन्म बाईचा, प्रवास सुरू होणार एका आईचा. प्रवास कधीही न संपणारा, कितीही थकलं तरी थांबता न येणारा. प्रवास कधीही न संपणारा, कितीही थकलं तरी थांबता न येणारा. कोणी होणार असतं बाबा तर कोणी होणार असतं आई, खुलून येणार असतात घरच्या दिशा दाही. कोणी होणार असतं बाबा तर कोणी होणार असतं आई, खुलून येणार असतात घरच्या दिशा दाही. नवीन नात्यांची तर झुंबड असते भरपूर, सर्वांच्या आनंदाला जणू काही आलेलाच असतो पूर. नवीन नात्यांची तर झुंबड असते भरपूर, सर्वांच्या आनंदाला जणू काही आलेलाच असतो पूर. सुरू होणार असतो संसाराचा नवा खेळ, आता घालावी लागणार असते प्रत्येक गोष्टीत ताळमेळ. सुरू होणार असतो संसाराचा नवा खेळ आणि आता घालावी लागणार असते प्रत्येक गोष्टीत ताळमेळ. आता वाढणार असतं जबाबदाऱ्यांचं ओझं, आता राहणार नसतं ते तुझं ते माझं. आता वाढणार असतं जबाबदाऱ्यांचं ओझं, राहणार नसतं ते तुझं ते माझं. आता फक्त आपलं आणि आपलंच. कोणीतरी येणार असल्याची लागलेली असते चाहूल, भरपूर आनंद घेऊन येणार असतात इवलेसे पाऊल. कोणीतरी येणार असल्याची लागलेली असते चाहूल, भरपूर आनंद घेऊन येणार असतात इवलेसे इवलेसे पाऊल. संसाराचा राडा वाढून होणार असतो थोडाफार त्रास, तरीही खुश असतो कारण कोणीतरी येणार असतं खास. संसाराचा राडा वाढून होणार असतो थोडाफार त्रास, तरीही खुश असतो कारण कोणीतरी येणार असतं खास. बर्फी हो वा पेढा, आनंद मात्र असतो गगना एवढा. बर्फी हो वा पेढा, आनंद मात्र असतो गगना एवढा. धन्यवाद. कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि तुम्ही मला कवितेचे काही विषय सुचवणार असाल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये विषयही सुचवा, जेणेकरून मी त्या विषयांच्या वरती कविता लिहिण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.